अक्षय कंट्रक्शन कंपनी विरोधात ओवळे ग्रामस्थ आक्रमक, संबंधित अधिकारी यांचे दुर्लक्ष. रस्त्यावर खोदकाम करून पायवाट मार्गावर मातीचे ढिगारे ठेवल्याने ओवळे ग्रामस्थ उतरले रस्त्यावर. पंढरपूर ते आंबडवे या दुपदरी रस्त्याचे काम 3-4 वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. पुन्हा एकदा अक्षय कंट्रक्शन कंपनीच्या ठेकेदाराने तुटील ते म्हापल रस्त्यावर खोदकाम सुरू केले. मात्र या खोदकामामुळे दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढू लागले आहे आणि त्यातच ओवळे गावात जाणारा पायवाट रस्ता, सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता व बस स्टँड अक्षय कंट्रक्शन कंपनीच्या ठेकेदाराने तोडल्याने ये जा करणाऱ्या मार्गावर मातीचे ढिगारे रचून ठेवले आहेत. यामुळे ओवळे ग्रामस्थ हे ओवळे येथील रस्त्यावर उतरून अक्षय कंट्रक्शन कंपनीचे सुपरवायझर व इंजिनियर यांना चांगलेच धारेवर धरले. आमच्या झालेल्या तोडीफोडीची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी या संदर्भात चर्चा झाली तेव्हा इंजिनियर यांनी आपले झालेले नुकसान योग्य वेळी केली जाईल असे आश्वासन दिले. हे आश्वासन जर का तसे राहिले तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडू असा यावेळी इशारा देण्यात आला आहे. CT India News प्रतिनिधी निलेश लोखंडे.
आता या गावची समस्या काय माहिती की आता लेडीज बिडीज सगळ्या होत्या, जवळ 50 लेडीज होत्या. तुमच्या तर कोण आहे उसने देखा होगा आदमी. तो गाव आता गावची जरा समस्या काय आहेत माहिती आहे का? हा तुम्ही
अशा पद्धतीने आम्ही दखल घेऊनच त्यांना विचारणार आहोत. त्या PMI त्यांना घेणार आहोत. हे ऐका रे. हा, त्या ठिकाणी हा पुन्हा जे 14 फुटाची हाईट, ऐका जरा एक मिनिट जरा, 14 फुटाची हाईट आपली संरक्षण भिंती आहे, त्या संरक्षण भिंतीच्या नंतर खाली आम्हाला जो उतरण्याचा मार्ग तो सुद्धा अशा पद्धतीने घ्या लिहून. आणखी स्मशान शेड आहे आमचे, उद्या समजा एखादा माणूस मेला तर न्यायची आमची मोठी अडचण होईल.
पावसाळ्यात अडचण होणार.
आणि दुसरं
प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला जिथं पाहिजे आहे, म्हणजे शेत जमीन असो
हा.
हां
किंवा ती स्मशानभूमी, काय केले आपण दोन्ही साईडचं उकरले, एक
काय काय
हां हां हां
लेवलला आणणार आपण आणि एका साईडचा रोड पहिला बनवून घेणार, खडी आणि परत आपलं DLC
हां
कच्चं कॉन्क्रीट DLC.
हां
कच्चं कॉन्क्रीट हे पहिला करून घेणार, परत दुसऱ्या साईडच्या हातात घेणार.
वन साईड नंतर करणार.
हा, पहिला वन साईड कंप्लीट करणार, ट्रॅफिक क्लिअर करून परत दुसऱ्या साईड.
पब्लिक जेणेकरून पब्लिकला त्रास होऊ नये.
ते
आता ते अवघड आहे, आपण काय करणार हो इथं?
हे बघा, आता पावसाळ्यामध्ये आमचं जर सांडपाणी येतो, म्हणजे डोंगराचं जो पाणी येतो, तो आमच्या तिथे नाले आहेत, तो नाला म्हणा, हा नाला म्हणा, हा नाला, ह्या ह्या तिथून पाणी खाली जाणार, बरोबर.
तो हा, हे नाल्याचं काम झालं.
आता तुम्ही ज्या ठिकाणी जो मार्ग दिलाय तिकडे त्याला, किंवा तिकडचा पुढचा जो आहे मंदिराच्या पुढचा, तो कसा मार्ग तुम्ही दिलाय? तुम्ही जो क्रॉस मार्ग होता जाण्याचा पाण्याचा मार्ग, तुम्ही सरळ मार्ग काढलाय, तो
आता हे पहिला
सरळ दिलं.
का केला तुम्ही असा? ते खालची शेत जमीन ऐका तुम्ही, माझं पहिले ऐका तुम्ही म्हणता, जे आमच्या शेतीचं नुकसान होईल ते तुम्ही भरून देणार का?
जुनी कलवट नव्हती, जिथं जुनी, ऐका 2 मिनिटं, बर
तुम्ही सांगा मला पहिला आधी, कारण तुम्ही मार्ग बदललाय, लक्षात ठेवा.
एक
तुम्ही जो पाण्याचा मार्ग होता तुम्ही मार्ग बदललाय, पूर्ण सरळ होता, क्रॉस जायला पाहिजे, तुम्ही सरळ काढलाय.
मिनिट, एक मिनिट ऐका,
तिकडे तुम्ही तो क्रॉस मारला तिकडे
एक मिनिट. जिथं जिथं जुना कलवट होता तिथं आपण केलेला आहे. या ठिकाणी होते जुनी मोरी, तिथं आपण केलेली आहे. जिथं बॉक्स कलवट होता तिथं आपण केलेला आहे.
ठीक आहे, मग पुढची मुलं का तुम्ही कसं केलं तुम्ही?
हा, पण ते मार्ग
तुम्ही मार्ग तुम्ही सरळ का केला?
जुनी मोरी होती तिथं केलेला आहे.
थांबा एक
तुम्ही
मार्ग क्रॉस केला,
मिनिट
कुठला सरळ?
क्रॉस का केला ना तुमचा तो?
मार्ग तिकडे तुम्ही
हे थांबा एक मिनिट,
तुम्ही लोकेशन दाखवा मला, लोकेशन दाखवा.
दाखवू तुम्हाला, दाखवतो दाखवतो तुम्हाला मी.
ते बोलतायत खरं खरोखर हे
नाही म्हणून आपण डायरेक्ट
चॅनेलचे पदाधिकारी उपस्थित आहेत. ओवळेगाव महाड तालुक्यातील या रुंदीकरण रस्त्याचं काम चालू आहे आणि याच्या समस्या ज्या आहेत, जे काही छोटेसे रोड किंवा काही शेती मार्ग आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी रोड किंवा काही स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी रोड, शाळा आहे आणि हा गावाच्या कडेचा एक रस्त्याचा मार्ग आहे. ह्या गावामध्ये वयस्कर लोक आहेत, परंतु या वयस्कर लोकांच्या समस्या आहेत ते जेणेकरून लवकर ह्या सॉल्व व्हायला पाहिजेत आणि हे पावसाच्या अगोदर ही कामं व्हायला पाहिजेत, अशी मागणी ह्या ग्रामस्थांची, ह्या ओवळे गावाची आहे. परंतु हे पावसाच्या पहिल्या अभावी पूर्ण कामं होणे गरजेचे आहे आणि ही समस्या या भागातले आमदार भरत शेठ गोगावले यांच्याकडे मांडली गेलेली आहे. आज तुम्ही TV चॅनलवालेले आलात, तुमच्यासमोर मांडलं गेलं आहे. ग्रामीण सरपंच बाई आहेत, सदस्य आहेत, त्याचप्रमाणे मुंबई किंवा ग्रामस्थांचे तरुण मंडळी आहेत, ह्या आपल्यासमोर समस्या मांडतायत. तर याचा एक 15 दिवसाच्या अगोदर याचा प्रॉब्लेम ह्या रस्त्याचा, ह्या रुंदीकरणाचा आणि जे शॉर्टकट रोड आहेत हे सॉल्व करावं अशी आमच्या ओवळे गावच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणि आपण आलात या ठिकाणी
ट्रॅक्टरमुळे वेळ लागतो, त्यात इथं भराव पण जास्त आहे.
का असं वाटतंय आम्हाला की तुम्ही नको त्या ठिकाणी
पाठव इकडे त्यांना. बरोबर.
ते काय करा, पाईपलाईन टाका.
तर आमची अशा पद्धतीने मागणी की आम्ही जो PWD कडून वरचा रस्ता करून घेतला अंतर्गत कॉन्क्रिटीकरण, त्याची फोडतोड केली, तर त्या ठिकाणी त्याचं आमचं जे रुंदीकरण होतं 10 फुटाचं तेवढं व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी संरक्षण भिंतीची आम्हाला जरुरी आहे, नाहीतर आमचा अंतर्गत रस्ता तुटून जाईल. त्याच्यानंतर पुढचं हा जो रोड वरती उठवलेला आहे त्या ठिकाणी खलाटीत जाण्यासाठी आम्हाला जे पाहिजे तसंच रस्ता होणं गरजेचं आहे. पुढे त्या जागड्याच्या वाड्यापासून ते पुढपर्यंत गटार लाईन स्मशानभूमीपर्यंत ते थोरली ओहळ आहे तिथपर्यंत झाली पाहिजे. वळजाई मातेच्या तिथलं सुद्धा अशाच पद्धतीने आम्हाला उतार व्यवस्थित रस्ता करून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिथे चिपिंग करावी लागेल त्या ठिकाणी चिपिंग करायची आणि बसस्टॉपचं पण त्यांनी आश्वासन दिलं आहे. बसस्टॉप त्यांनीच सोडलेलं आहे केंद्र सरकारकडून. तर या कॉन्ट्रॅक्टरची आमची मागणी आहे की आमचं बसस्टॉपसाठी आम्ही जागा उपलब्ध करतो, त्या ठिकाणी बसस्टॉप योग्य आणि चांगल्या पद्धतीने बनवून द्यावा. त्याचबरोबर स्मशानभूमीशी आम्हाला जो आमचा ब्रिज होता ते देखील तोडलं गेलं आहे, तर त्या ठिकाणी ब्रिज बांधून देणं. त्याच्यानंतर तिथे 2-3 खलाटीमध्ये उतरण्याचे जे रस्ते आहेत त्या रस्त्याचे आम्हाला अत्यंत जरुरी आहे. ते अशी काही कामं जी बाकी आहेत ते त्यांनी करावं. आणि एक लाईन आम्ही भरतशेठ आमदार त्यांची भेट घेतली, जितू सावंत पाचकर जिल्हा परिषद सदस्य त्यांची भेट घेतली. तर अशा पद्धतीने त्यांच्यासमोर आम्हाला 8 दिवसाची अवधी दिली होती की एक लाईन आम्ही अशा पद्धतीने पहिलं करून देतो, पण त्याच्यासाठी 8 दिवसाची अवधी घेऊन त्याला 10 दिवस झाले. मग याच्यावरती यांच्याकडून काहीच नाही झालं. उद्या काय होईल की या ठिकाणाहून जे भैया आलेत VPचे ते बाहेर पडतील आणि मग हा रस्ता राहील असंच, तेव्हा मग माणसाचं दुखापत होईल. त्या दुखापतीला कारणीभूत हे कॉन्ट्रॅक्टर माणसं राहतील आणि हे रोडवालेच दुखापतीला कारणीभूत राहतील. अशा पद्धतीने आमचं निवेदन आहे आणि ते आम्हाला भेटलं पाहिजे. तुम्ही न्यूजला द्या, न्यूज
ब्रेकरमुळे वेळ लागतो, त्यात इथं भराव पण जास्त आहे.
का असं वाटतंय आम्हाला की तुम्ही नको त्या ठिकाणी
पाठव इकडे त्यांना. बरोबर.
इथे काय करा, पाईपलाईन टाका.
पाईपलाईन टाकल्याशिवाय काय होणार नाही.
आणि जे तुम्ही बोलताय ते आमच्या इथे बसच्या माणसं नेणार आहोत.